आमदार मनोजदादा घोरपडे आणि नंदकुमार नलवडे यांच्या "ये दोस्ती हम नहीं तोडेंगे" या गाण्यावर थिरकले नागठाणेकर. आमदारांनी स्वतः गाणे म्हणत मित्राला दिल्या आयुष्यभराच्या शुभेच्छा. "ये दोस्ती हम नहीं तोडेंगे" हे गाणे म्हणत कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार मनोजदादा घोरपडे यांनी नागठाणे येथील आपल्या जीवाभावाचे मित्र नंदकुमार नलावडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. रविवारी रात्री उशिरा दहा वाजण्याच्या सुमारास रंगलेल्या वाढदिवसाच्या सोहळ्यात मनोजदादा आणि नंदकुमार नलवडे यांनी एकत्रित "ये दोस्ती हम नहीं तोडेंगे" गाणे म्हणत मतदारसंघातील नव्या वाटचालीचा श्रीगणेशा केला. राजकारणापलीकडे मैत्री धर्म जोपासणाऱ्या मनोजदादांच्या या कृतीचे सर्वत्र स्वागत होत आहे. आमदार मनोजदादा घोरपडे हे राजकारणात सक्रिय असले तरी मैत्रीधर्म निभावण्यात कोठेही कमी पडत नाहीत. नागठाणे येथे आयोजित नागरी सत्कार सोहळा आणि नंदकुमार नलवडे यांचा वाढदिवस कार्यक्रम अशा संयुक्त सोहळ्यात मनोजदादा घोरपडे आणि नंदकुमार नलवडे यांनी "ये दोस्ती हम नहीं तोडेंगे" हे गाणे म्हणत आपला मैत्री धर्म जोपासला आहे. हे गाणे शोले चित्रपटातील एक प्रसिद्ध गाणे आहे आणि ते मैत्रीच्या दृढतेचे प्रतीक आहे. आमदार मनोजदादा घोरपडे यांचा राजकारणाकडे पाहण्याचा किती वेगळा दृष्टिकोन आहे हे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात पदोपदी पाहावयास मिळत आहे. जिथं आपला राजकीय विचार थांबतो तिथं या माणसाचा विचार सुरू होतोय. हा माणूस ज्या पद्धतीने राजकारणाचा विचार करत आहे तिथपर्यंत आपला विचार पोचतसुद्धा नाही. आणि तिथंच ठरवलं, राजकारणात काही करायचं असेल तर काहीही झालं तरी आयुष्यभर या माणसाची सोबत सोडायची नाही. हे शब्द आहेत नागठाणे येथील युवा नेता नंदकुमार नलवडे यांचे. कराड उत्तरचे आमदार झाल्यापासून मनोजदादांना आणखी जवळून अनुभवता आलं आणि त्यानंतर त्यांच्या प्रतीचा आदर दिवसेंदिवस वाढतच आहे. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसणाऱ्या माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला अजून काय हवं असतं? मनोजदादा हे पश्चिम महाराष्ट्रातील एक राजकारणी व्यक्तिमत्व, पण राजकारणात असूनही इतर राजकारणी व्यक्तींपेक्षा वेगळ्या वाटेने जाणारे आणि सर्वसामान्य जनतेचा अहोरात्र विचार करणारे नेतृत्व. राजकारणात असूनही निवडणुकीतील फायद्या तोट्याचा विचार न करता जे योग्य आहे, स्वतःच्या मनाला पटलेलं आहे, जे मतदारसंघाचे हिताचं आहे ते परखडपणे मांडणारा नेता म्हणून ते ओळखले जातात. राजकारणात असूनही जातपात न मानणारा, राजकारणात संधी देताना जात न पाहणारा नेता, राजकारणात असूनही लोकांना झुलवत न ठेवणारा, जे काम होणं शक्य आहे त्यालाच हो म्हणणारा नेता. दादा, तुमचं इतरांपेक्षा असलेलं वेगळेपण हेच तुम्ही लोकांच्या मनावर राज करत असल्याचं कारण आहे. या शब्दात नंदकुमार नलवडे यांनी आमदार मनोजदादा घोरपडे यांच्याबद्दल ऋण व्यक्त केले.
दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.